ज्या मंदिरांचं उत्पन्न वाढलं ते मंदिर सरकार ताब्यात घेत असतं. अशाच पद्धतीनं महाराष्ट्र राज्यात सरकारनं शिर्डी साईबाबा मंदिर तसेच पंढरपूरचं विठ्ठल मंदिर ताब्यात घेतलं आहे. मग याच महाराष्ट्र राज्यात अनेक चर्च आणि Madarsa यांच्याबाबत ही भूमिका राज्य सरकारने का घेतली नाही? अनेक राज्यातील अनेक Madarsa आणि चर्च यांचं देखील आर्थिक उत्पन्न तपासावं व ते ताब्यात घ्यावं, प्रत्येकाला समान न्याय देण्यात यावा अशी मागणी आज Nandurbar शहरात जनआक्रोश मोर्चात सहभागी झालेले गोदावरी धामचे महंत RamgiriMaharaj यांनी माध्यमांशी बोलताना दुपारी एक वाजेच्या सुमारास केली आहे. या संदर्भात त्यांनी ही मागणी राज्य सरकारकडे केली आहे.
आणखी एक महत्वाची गोष्ट तर ही आहे की आपल्या भारत देशामध्ये अनेक काही मंदिर आहेत बा, आणि ज्या मंदिराचं उत्पन्न वाढलं सरकार ते मंदिर ताब्यात घेतं. असे अनेक मंदिरं सरकारने ताब्यात गेले. उदाहरणार्थ समजा शिर्डी साईबाबा मंदिर असेल, पंढरपूरचं पांडुरंगाचं मंदिर असेल, परंतु भारतामध्ये एकही Madarsa नाही आणि एकही चर्च नाही की ते सरकारने ताब्यात घेतले. मग ज्यांचे हजारो कोटीचे टर्नओव्हर आहेत असे स्थानं सुद्धा, असे मदरसे कधी सरकारने ताब्यात घेतले नाही, अशा चर्च कधी सरकारने ताब्यात घेतले नाही. तर नियम सर्वांना जर सारखाच आहेत, तुम्ही जर सर्व धर्म समभाव म्हणतात, मग जो नियम हिंदूंकरताय तो ख्रिश्चन करता का नाही, तो मुस्लिमांकरता का नाही?
मग यापुढचं आंदोलन हे सरकार विरोधात असणार आहे का?
नाही, सरकारने करावं. सरकारने जर नाही केलं तर कदाचित सरकारच्या विरोधात सुद्धा.